फडणवीस यांच्या काळात.
नाही, होऊ द्या ना, कोर्टाचा निर्णय सगळ्यांना मान्यच राहील. आपण जी पिटिशन क्युरेटिव्ह पिटिशन आहे त्या संदर्भातला निर्णय आला तर मग आत्ता जे काही राज्यात चाललं आहे त्यावर पडदा पडेल. काहीतरी निर्णय होणे आवश्यक आहे, लवकरात लवकर सुनावणी होऊन निर्णय होणे आवश्यक आहे.
गोपालदास अग्रवाल परत येत आहेत. पाचच वर्षात त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. बारा किंवा तेरा तारखेला काँग्रेसला परत.
असं आहे ते जे काँग्रेसच्या विचाराची मांड जी आहे त्यांच्या, तो अजून खरं म्हणजे भाजपमध्ये कशामुळे गेलं मला माहीत नाही, पण काँग्रेसचा विचार गोपाल अग्रवालजी आणि त्यांच्या कुटुंबामध्ये इतके वर्ष त्यांनी काँग्रेसबरोबर काम केले, तो विचार कधीच ते बदलू शकत नाही. मजबुरीनं काही काळासाठी गेले असतील, पण आज आम्हाला आनंद आहे, त्यांची घरवापसी होते आहे, त्याचा आनंद आहे.
अ, कुठेतरी अमित शहा दौरा कर- दौरा आहे अ, मुंबईत अ, ज्या जागासंदर्भात बैठका होतात,
ते शेवटचा मला आता नको. हां हां
जागेसंदर्भात बैठक बैठका होता अमित शहा मुंबईच्या दौऱ्यावर.
आता निवडणुका तोंडावर आल्या, दौरे वाढतील. चोवीस तारखेला मोदी वर्धेत येत आहेत. आता ते काय शेतकऱ्यांशी इथे ऊस साठत पाहू आम्ही. असं नरेंद्र मोदी येत आहेत, अमित शहा येत आहेत, ज्यांना वाटतं त्यांना यावं, पण महाराष्ट्रात हा अवघड आहे. हरियाणा हातातून गेलेला आहे त्यांच्या. हरियाणात आम्ही जिंकत आहोत, शंभर टक्के जिंकत आहोत. हरियाणानंतर महाराष्ट्रही जिंकू, जम्मू काश्मीरही जिंकत आहोत. सगळीकडे देशात विरोधी वातावरण आहे. त्यामुळे लोकसभेमध्ये एवढ्याला सभा घेतल्यात नरेंद्र मोदीजींनी घेतल्या आहेत, अमित शहाजींनी घेतल्यात, काय परिणाम झाला? काही परिणाम होणार नाही. लोकांनी मत लोकांचं मत तयार झालेलं आहे, महाविकास आघाडीला जिंकवायचं. त्यामुळे ह्यांनी काय पाच काय पन्नास सभा घेतल्या तरी महाराष्ट्रात त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही.